हॅलो एव्हरीवन, जय शिवराय. मायसेल्फ सानिका, तुमची डिजिटल सखी. Welcome back to all about Skillpaisa 30 day series. आज आपण सिरीजच्या डे 11मध्ये इम्पॉर्टंट टॉपिक घेऊन आलो आहोत स्किल पैसा रिगार्डिंग. जर तुम्ही स्किल पैसामध्ये नवीन असाल किंवा सुरुवात करायची असेल तर हे 5 Golden Rules तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट ठरणार आहे. हे 5 Golden Rules तुम्ही जर फॉलो केलं तर तुमच्यापासून सक्सेस लांब नाही. तुम्हाला ग्रो करायला ते खूप खूप हेल्प करू शकतात. पहिला रूल आहे आपला कन्सिस्टन्सी is king. म्हणजे स्किल पैसामध्ये शिकण्यासाठी भरपूर असे ट्रेनिंग्स आहेत, कोर्सेस आहेत, पण डेली थोडा थोडा वेळ देणे म्हणजेच ग्रोथकडे नेण्याचा एक तुमचा मार्ग असतो. डेली थोडे 1 ते 2 तास तुमच्या स्किल्सवरती इन्व्हेस्ट करणे खूप इम्पॉर्टंट आहे. डेली थोडासा वेळ देणे खूप इम्पॉर्टंट आहे. इव्हन तुम्ही जर घरकामात व्यस्त असाल तरी पण दिवसाचे 1 ते 2 तास तुम्ही शिकण्यासाठी देणे हे ग्रोथ होण्यासाठी खूप हेल्प करू शकते. Small consistent action is equal to big long term results. Example of तुम्ही घेऊ शकता, जॉईन झाल्यानंतरचे 10 दिवस जर तुम्ही डेली एक स्किल शिकण्यासाठी एक दिवस देत असाल तर पुढच्या 10 दिवसात तुमच्याकडे 10 स्किल आलेले आहेत. आणि जर तुम्ही जॉईन झाल्यानंतर त्याच ठिकाणी आहात, अजूनही काही शिकला नाही, तर तुमचे सुरुवातीचे 10 दिवस वेस्ट गेलेले आहेत. त्याच्यामुळे सुरुवातीच नाही, कायमच डेली शिकण्यासाठी तुम्हाला वेळ द्यायला हवा. सुरुवातीचे जर 10 दिवस तुम्ही नवीन स्किल शिकण्यासाठी देत आहात तर तुमच्याकडे 10 नवीन स्किल शिकण्यासाठी आलेले आहेत. आणि जर तुम्ही ते टाइमचा गैरवापर केला तर तुमच्याकडे कोणतीही स्किल येणार नाही, तुम्ही आहे त्याच ठिकाणी राहणार. करणं खूप इम्पॉर्टंट असतं. रूल 2 आहे आपला फॉलो the structural roadmap. म्हणजे स्किल पैसाची एक ब्युटी आहे की स्किल पैसामध्ये काही रोडमॅप तयार केलेले असते, त्याला तुम्ही फॉलो करणं खूप इम्पॉर्टंट असतं. सुरुवातीला आपण अशी चूक करतो की सुरुवातीला प्रत्येक जे नवीन स्किल्स आहेत, कोर्सेस आहेत, ते एकदा शिकायचा ट्राय करतो, पण तसं न करता डेली तुम्ही एक एक मॉडेल कंप्लीट करत चला. म्हणजे सुरुवातीला सगळ्या गोष्टी शिकायचा प्रयत्न करू नका. डेली थोड्या थोड्या स्टेपने डेली थोडा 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 टाइम देऊन एक एक मॉड्यूल कंप्लीट करत चला. आज एक छोटं मॉड्यूल शिकत आहात तर उद्या एक दुसरं त्याच्यापेक्षा मोठं मॉड्यूल तुम्ही शिकण्यावरती फोकस करा. म्हणजे तिथे फक्त शॉर्टकट वापरायचं नाही, एक राईट पाथने आपल्याला थोडा थोडा टाइम देऊन एक एक मॉड्यूल कंप्लीट करत चला. पैसामध्ये फक्त लर्निंगच पुरेसं नाहीये, जे तुम्ही शिकत आहे त्याचं शिकत आहात ते लगेच अप्लाय करा, अप्लाय करा. एक्झाम्पल ऑफ आज तुम्ही जर कॅनवा डिझाईन शिकलात तर कॅनवा डिझाईन लगेच तुम्हाला कॅनवा ॲपमध्ये जाऊन तुम्हाला ते ट्राय करते, ते बनवता येते का ते तुम्ही बघायचं आहे. म्हणजे थोडक्यात की पहिल्यांदा तुम्ही ती गोष्ट शिकलात, त्याच्यानंतर अप्लाय करायचं आहे. म्हणजे थोडक्यात येत आहे का त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता. आणि तिसरं आपलं होतं शेअर. आता तुम्ही जे डिझाईन क्रिएट केलं आहे ते लगेच तुम्ही इतरांना शेअर करू शकता. ज्या ग्रुपला तुम्हाला स्पॉन्सरनं, तुमच्या मेंटरनं जॉईन केलेलं आहे आणि ज्या ठिकाणी बाकीचे पण लर्नर्स आहेत त्या ठिकाणी तुम्ही ती वस्तू जे क्रिएट केलेले आहे डिझाईन ते शेअर करायचे आहे. यामुळे काय होते तर मोटिवेशन प्लस नेटवर्क हे बिल्ड होते. मोटिवेशन प्लस नेटवर्किंग हे दोन्ही पण वाढते. एक्झाम्पल ऑफ मी कंटेंट क्रिएशनचा सुरुवातीला कोर्स केला होता, तर कंटेंट क्रिएशनचा कोर्स केल्या केल्या मी लगेच कंटेंट क्रिएट केला आणि कंटेंट लगेच शेअर केलं. म्हणजे थोडक्यात इंस्टाग्रामवरती शेअर केलं. त्यासोबतच जे माझे बाकीचे टीममेट्स आहेत, जे लर्नर्स आहेत आमच्या टीममधले बाकीचे जे टीममेट्स आहेत त्यांच्यासोबत मी ते शेअर केलं. म्हणजे थोडक्यात मी त्या ठिकाणी पहिल्यांदा शिकले, नंतर त्याचं अप्लाय केलं, मला ते येत आहे का ते मी बघितलं आणि त्यानंतर मी शेअर केलं. ह्याच्यामध्ये काय झालं, माझं मोटिवेशन पण मला मोटिवेशन पण आलं आणि नेटवर्क पण वाढलं. रूल नंबर 4 आहे आपला अवॉइड कम्पॅरिझन. म्हणजे आपण इथे जॉईन झाल्यानंतर बाकीच्या सक्सेसवरती लक्ष ठेवतो, तर तसं करायचं नाही, आपल्या प्रोग्रेसवरती तुम्ही लक्ष ठेवायचं आहे. आता जेवढे पण तुम्ही मेंबर जॉईन होता, तर सुरुवातीला जे बाकीचे ग्रुपमधले इतर लोक आहेत जे चांगली अर्निंग करत आहेत त्यांच्यावरती थोडक्यात आपण त्यांच्या अर्निंगवरती लक्ष ठेवत असतो. त्या ठिकाणी तुमची ग्रोथ पूर्णपणे थांबते, तुम्ही तुमच्या ग्रोथवर लक्ष देत नाही, शिकण्याकडे लक्ष देत नाही, फक्त कोणी किती अचिव्हमेंट करत आहे याकडे तुम्ही लक्ष देता. तर नक्कीच तुम्ही त्यांच्याकडून इन्स्पायर होऊ शकता, पण त्यांच्यासोबत कंपॅरिझन करू नका, कारण तुम्ही पूर्णपणे बिगिनर आहात आणि ते ओल्ड मेंबर आहेत. म्हणजे ज्या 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 स्टेजमधून तुम्ही आता जात आहात त्या स्टेजमधून ते सुद्धा गेलेले आहेत, त्यांनी सुद्धा त्या गोष्टी फेस केलेल्या आहेत, त्यांनी सुद्धा त्या गोष्टी शिकलेल्या आहेत. सर्व गोष्टी शिकल्यानंतर, अप्लाय केल्यानंतर मग त्यांना आता रिझल्ट मिळत आहे, तेव्हा ते ग्रुपवरती शेअर करत आहेत. तर सुरुवातीला कोणासोबतही कंपॅरिझन करायचं नाही, तुम्ही तुमच्या फक्त शिकण्यावरती फोकस करायचा आहे. जेव्हा तुमच्या सगळ्या गोष्टी शिकून होतील तेव्हा तुमचीसुद्धा अशीच ग्रोथ होणार आहे. त्याच्यामध्ये अवॉइड कंपॅरिझन म्हणजे दुसऱ्यासोबत आपली कंपॅरिझन या ठिकाणी करायचे नाही, फक्त शिकण्यावरती फोकस करायचा आहे. Comparison is equal to frustration असतं आणि focus is equal to transformation असतं. त्याच्यामुळे तुम्ही सेल्फ ट्रान्सफॉर्मेशनकडे लक्ष द्यायचं. रूल नंबर 5 आहे आपला आणि लास्ट रूल आहे स्टे कनेक्टेड विथ कम्युनिटी. म्हणजे तुम्ही जॉईन झाल्यानंतर तुम्हाला ग्रुपला Skillpaisaमध्ये जी कम्युनिटी आहे, तुमचे ग्रुप्स आहेत ना, त्या ग्रुपमध्ये तुम्ही कायम ॲक्टिव्ह राहायचं आहे. पण जेवढे पण नवीन मेंबर्स असतात ते ही चूक करतात ना, ग्रुपमध्ये जे त्यांचे स्पॉन्सर वगैरे टीममेट्स आहेत काही शेअर करत आहेत तर त्यांचा रिप्लाय करत नाही, फक्त सीन करून सोडून देतात, कारण ते फक्त त्यांची अर्निंग होत आहे, माझी का होत नाही याकडे तुम्ही लक्ष देत असतात. तर तसं करायचं नाही आहे. तुम्ही इतरांच्या कॉन्टॅक्टमध्ये या, ते कसं स्टेटस मार्केटिंग करत आहेत, कशी मार्केटिंग करत आहेत, त्या कोणत्या गोष्टी फॉलो करत आहेत, त्या गोष्टी तुम्ही सुद्धा फॉलो करायच्या आहेत. त्याच्यामुळे जे कम्युनिटी आहे त्याच्यामध्ये ॲक्टिव्ह राहा, दुसऱ्यांकडून फीडबॅक घ्या, दुसऱ्याकडून इन्स्पायरसुद्धा होऊ शकता, त्यांच्याकडून त्यांचा रोडमॅप तुम्ही विचारू शकता. पण जेव्हा तुम्ही ॲक्टिव्ह राहता तेव्हाच तुम्हाला समजते की नेमकं ते कोणती गोष्ट फॉलो करत आहेत. सुरुवातीला जे नवीन मेंबर्स असतात त्यांना खूप एकटं एकटं फील होतं, तर त्याचं रिझन तेच आहे की तुम्ही टीमवरती तुमच्या ॲक्टिव्ह राहत नाही, टीममेटशी बोलणं करत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी एकटं एकटं वाटतं. तर ग्रुपवरती मेन म्हणजे ॲक्टिव्ह राहा. तर हे होते Skillpaisaमध्ये स्टार्ट करणाऱ्यांसाठी सुरुवातीसाठी Golden Rules होते. जर तुम्ही पण अजून स्टार्टअप केलं नसेल, तुम्ही तुमची जर्नी लगेच Skillpaisaसोबत स्टार्ट करू शकता.
कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कोणता रूल बेस्ट आहे का. तुमची डिजिटल सखी. भेटूयात आपण नेक्स्ट एपिसोड म्हणजे सिरीजच्या 12व्या दिवसामध्ये. Thank you for watching.